सध्या मराठी कलाविश्वात अनेक कलाकार लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वीच बऱ्याच कलाकारांनी साखरपुडा करत किंवा आपल्या नात्याची कबुली देत पोस्ट टाकल्या होत्या. प्राजक्ता गायकवाड, शिवानी नाईक, अभिनेता निषाद भोईर हे कलाकार लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं आपल्याला माहीत आहे आणि त्यांनी नव्या प्रवासाची सुरुवात करणार आहेत हेही जाहीर केलं आहे. आता यामध्ये आणखीन एक अभिनेत्रीचं नाव जोडलं गेलं आहे. लग्नानंतर होईलच प्रेम फेम अभिनेत्रीच्या घरी सध्या लगीनघाई चालू आहे. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री Anushka Pimputkar आणि अभिनेता Meghan Jadhav लवकरच लग्न करणार आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी आपल्या नात्याची अधिकृत घोषणा केली. आता त्यांच्या लग्नाची तयारी सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वीच अनुष्कानं बॅचलर्स पार्टीचे फोटो शेअर केले होते. आता सध्या तिच्या मेहंदी सोहळ्याचे काही फोटो शेअर झाले आहेत. या सोहळ्याला मेघन आणि हर्षदा खानविलकर यांनी हजेरी लावली. मेहंदी सोहळ्यात अनुष्का खूपच खुश दिसत आहे. आता काही दिवसांमध्येच या दोघांचं लग्न आहे. अनुष्का सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये दिसत आहे, तर मेघन लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये काम करत आहे. काही दिवसांपूर्वीच या दोघांचा केळवणाचा कार्यक्रमही पार पडला. सोळा नोव्हेंबरला दोघंही लग्नबंधनात अडकणार आहेत असं म्हटलं जात आहे. चला तर मग बघूया या सोहळ्याचे काही खास क्षण.